अरे, तुला काही अक्कल आहे का?
हा? मला बक्कल नाही रे.
ए, नेमका बोल.
काय रे? मी काय सुदामा आहे का रे? मी काय सुदामा आहे का?
ही माझी बोलण्याची पद्धत आहे.
माझी बोलण्याची रीत आहे.
नेमका बोल.
काय रे?
ज्याप्रमाणे तारखेची बदल, ज्याप्रमाणे वाराची बदल, ज्याप्रमाणे हा.
माझी नावाची बदल. हा.
नेमका बोल.
माझे नाव फक्त तीन अक्षरी आहे.
काय?
तीन अक्षरी.
तीन अक्षरी?
हो.
बापरे.
या नाव तुला हक्का मारावं लागेल.
भाऊ.
हा.
तीन अक्षरी?
हो.
नाव?
हा.
नाही रे भाऊ.
हा.
नावाची बदल बदल कर.
हो.
मी तुझं नाव ठेवतो.
काय?
प्रेमाचं बाळ बेबडं.
नाही रे, हे नाही रे, माझे नाव तीन अक्षरी आहे. वामन. या नाव तुला हक्का मारावा लागेल.
म्हणजे?
हा.
भाऊ वामन.
काय रे भाऊ, तू भंगी आणि मी बामन.
म्हणजे मला भंगी बनव.
हे सुद्धा नाव नाही माझ्या.
मग?
गावकऱ्यांनी नाव बदल केली माझी.
म्हणजे?
पुन्हा बदल झाला.
दिवसाची बदल.
तारखेची बदल.
हा.
वाराची बदल.
हा.
तसं माझं दोन अक्षरी नाव आहे.
दोन अक्षरी?
दोन अक्षरी नाव.
कोणतं नाव?
या नाव तुला हक्का मारावा लागेल हा.
हो.
फक्त प्रेमाचे बाळ बेबडं म्हणता मला.
अरे वा.
हा?
काय तुझ्या आई बापाने तुझं नाव ठेवलं?
हा.
भाऊ प्रेमाचं बाळ बेबड.
काय रे माझ्या संडासचे दगड.
मारू, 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 मारू.
हे सुद्धा नाव नाही माझं.
हे सुद्धा नाव नाही.
हा, माझं फक्त नाऱ्या नाव आहे.
नार्या.
हा, या नाव तुला हक्का मार.
अरे वा, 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 वा. तुझ्या आई बापांनी तुझं नाव काय भारी ठेवलं.
हा?
भाऊ नार्या.
काय रे मनी मानली बायकोना पोर्या.
टाकू? टाकू का? माहित आहे का? अरे आऊ मराव नाही हो, आऊ माल मार टाकी. भाऊ, आता एक काम कर.
काय?
आपल्याला जायचं कुंजवनात.
कुंजवनात?
हो.
कुंजवन किती लांब आहे?
कुंजवन आता इडून जवळच आहे.
जवळ नाही रे.
तू माझ्या मागे मागे.
हा, पीछे पीछे.
हा.
चल.
चल. ए! कठे ट्रॅक्टर लेटर लई जोड राहिला तू?
ट्रॅक्टरला गाडी जोड राहिला, तू बोलला ना.
हे आलं कुंजवन. काय?
कुंजवन नाही रे.
हा?
अजून कधी आहे?
बापरे.
हे आलं ते कुंजवन.
कुंजवन नाही रे.
मग?
मशीन मोठी.
बापरे. अरे हेच ते कुंजवन.
हेच ते कुंजवन.
काय कुंजवनाची शोभा.
किती शोभा.
अरे वा वा वा.
वा वा वा. वा वा नाही, मासा.
ए, मासा आहे का?
नाही. काय कुंजवनी शोभा.
मग हे कुंजवन.
हा.
तिथे लाईट, हे लाईट, इकडं काय पडदे लावलेले.
तुम्ही माना कांदे आहेत त्या.
नेमका बोल रे भाऊ.
हा.
आता एक काम कर.
हा. काय?
आता गवळण येतील.
हा.
पर त्या गवळणींच्या सामने माझा रुबाब, मी मालक, मी तुला त्या गवळणींच्या सामने म्हणणार, काय रे नाम्या?
हा. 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 हा.
मग तू कसं करायचं?
कसं?
जी दादा साहेब.
एवढंच ना?
हो.
चल मग. गेलो बाजारात.
गेलो बाजारात.
आल्या गवळणी.
मी तुला म्हणणार, काय रे नाम्या?
हा. मी कसं करायचं?
जी दादा साहेब.
एवढंच ना?
हो.
चल. गेलो बाजारात.
गेलो बाजारात.
आल्या गवळणी.
आल्या गवळणी.
मी रुबाबाने काय म्हणणार?
मी रुबाबाने म्हणणार, काय रे नाम्या?
हा. मी कसं करायचं?
जी दादा साहेब.
एवढंच ना?
गेलो बाजारात.
हा.
आल्या गवळणी.
हा.
मी तुला रुबाबानं म्हणणार, काय रे नाम्या?
काय? हा.
मग तू कसं म्हणायचं?
कसं?
जी दादा साहेब.
एवढंच ना?
हो. गेलो बाजारात, आल्या गवळणी. मी तुला रुबाबानं म्हणणार, काय रे नाम्या?
हा. मी कसं
मग तू कसं करायचं? जी. अरे तू कवय म्हणशी?
जी नाही.
मार टाक तुला तुले मी. तू म्हणायचं तू, मी नाही. तू, तू. जी दादा साहेब.
एवढंच ना?
हा, एवढंच शे. चाल.
चाल.
आलो बाजारात.
परत आलो का बाजारात? अरे बाजार गेला ना रे.
बाबांच्या गोदड्या.
तू का माने शंभर पुशा समजी राहणार आहे?
100 पुशाने.
मग?
आहा. 100 टाके.
आली.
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 काय आली?
मला संडास आली.
ए! गवळण आली.
गावडी आली. कोणाची गावडी सुटली?
ए! गावडी नाही आली, गवळण आली.
ती गावडी मा खुटार बांधून दे.
ए! पुन्हा पुन्हा मोठा सुद्धा ना. गवळण आली.
हा.
तुला सांग.
हा.
आमचे मालक आहे.
काय बोलू तिला?
आमचे मालक आहे म्हणजे.
हा, मी काय बोलू तिला?
आमच्या मालकाला काही कमी नाही.
हा.
करोडपती, अब्जपती, डॉलरपती, चार सोन्याचे विटा आहेत म्हणजे.
चार सोन्याचे विटा आहेत?
हा.
मग तमाशा मातून नाही घ्यायला ना का तुला?
भाऊ.
हा. काय बोलू बाईला?
कोणत्या गोष्टीची कमी नाही.
हा.
जाऊन सांग.
काय बोलू तुला?
मालक आहेत म्हणजे आमचे.
अरे ती बाईला काय बोलू?
डायरेक्ट जाऊन बाई बाई अक्का, आणि जर नाही ऐकली तर डायरेक्ट जाऊन बायको बोल जा.
हा. हा. हा.
हा.
का बतून मम्मीने बोला करू?
अरे मम्मी नको, डायरेक्ट बोल बायको.
बायको.
काही अक्कल बिक्कल आहे का? काही लाज बीज आहे का नाही? काही माहित काय नाही का?
काय झालं बाई? ओ बाई.
हा.
काय झालं?
अहो, काय अकलीचा पत्ता बित्ता आहे का नाही यांना?
काय झालं?
बायको बोलतोय हा.
अहो बाई, तुमच्या कानाचं ऑपरेशन करून या.
हा.
तुम्ही नेमकं ऐकलं नाही.
मग?
तो माणूस काय तसा नाही, तो माणूस माळकरी आहे. त्याला काय
हा, मी माहीत आले नाही.
बाई, तो तसा काही माणूस तसा नाही. त्याने विचारलं आणि आमचा प्रसंग पहिला या गावात. त्याने विचारलं, या ठिकाणी बारकू पाटलाचं घर कुठं आहे?
असं का?
हो.
नाही, नाही.
हा.
मी डायरेक्ट बायको बोललो.
नका हो, नादान लेकरू आहे.
हा, नादान लेकरू मी बसून बसून हाकतोय.
नाही, आम्ही उभ्याला नेमकं फेकतो.
बाई, तुम्हाला राग आला का?
राग येणार.
हा? राग आला का तुम्हाला?
हा.
ठेवा डोक्यावर.
ठेवला.
आला का बाई राग तुम्हाला?
रागच येत नाही त्याला.
हा, राग बिन रोग बिन येत. आला का बाई राग?
नाही ना.
उचला ठेवा इथं.
ठेवला.
आला का बाई राग?
नाही, नाही.
नाही येत.
काही छातीमध्ये धडधड?
नाही.
नाही का? उचला ठेवा इथं.
ठेवला.
आला का बाई राग?
नाही, नाही.
काही पोटामध्ये असे खडखड?
नाही, नाही.
नाही का?
हा.
बाई, पुढे जाऊ नका.
हा. का बरं?
गटुरं देते.
गाडी सावकाश चालवा.
माझे दोन आले.
हा.
दूध आहे.
हा?
दूध, दूध.
इकडे नाही.
हो.
बाई दूध देते.
ए,
देते? ए, नाही, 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 नाही.
माझ्या गाय म्हशी रे.
गाय कोणाच्या?
माझ्या.
म्हैस कोणाच्या?
माझ्या.
दूध कोणाचं?
ए, माझ्या मालकी हक्काचं. तुम्ही बसून घ्या.
दूध किती लिटर आहे?
हा?
दूध किती लिटर आहे?
दूध?
हा?
70 रुपये लिटर दूध चालू आहे.
तुम्ही.